नमस्कार सर्वांना. फोटोज पाहून तुम्हाला नक्की समजलं असेल की हा व्लॉग ट्रीपचा आहे. हो हो, ट्रीप, वन डे ट्रीप. आज आमच्या मैत्रीला, आमच्या तिघींच्याही मैत्रीला एक वर्ष पूर्ण झालेलं होतं, म्हणून आम्ही असं ठरवलं की जवळपासच कुठेतरी जाऊयात. मग जवळपास कुठे, तर कासारसाई डॅमला आम्ही जायचं ठरवलं. जाताना हिंजवडीमध्ये थोडासा पाऊस चालू झाला, म्हणून आम्ही जवळच्या रसवंती गृहामध्ये थांबलो. आमच्याकडे उसाचं गुऱ्हाळ म्हणतात बरं का. आता थांबलोच होतो तर रस तर प्यायला पाहिजे की नाही, म्हणून मग रस मागवला. रस पितच होतो आणि थोडा थोडा म्हणता अगदी गारांचाच पाऊस चालू झाला.
गारांचा पाऊस.
इकडे गारांचा पाऊस चालू झालेला आहे आणि आमच्या मॅडमला बर्फ खायचा आहे. हे तर काय म्हणजे वेगळंच. असो, हे तर चालणारच, यातच मजा आहे नाही का. पाऊस थांबल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
इकडे बघ. ए भाऊ, नीट थोबडा कर. ए, चला आलं. लय सुंदर आहे आता इकडून.
अशीच मौज मजा मस्ती करत करत आमचा प्रवास चालू होता. हसत खेळत आम्ही पोहोचलो कासारसाई डॅमला. तिथे पोहोचल्यावर आम्ही एका छोट्याशा हॉटेलमध्ये थांबलो आणि तिथे कांदा भजी आणि वडापाव अशा दोन गोष्टी खायला घेतल्या.
बाई, डोळ्यात पाणी आलं माझ्या.
कांदा भजीची टेस्ट इतकी सुंदर होती आणि वडापाव तर तोडीस तोडच होता.
मनी माऊ.
खूप छान. हॉटेल अगदी छोटंसं होतं, पण चव खूप छान होती.
आम्ही जाणार आहोत तिकडे.
चल का चल.
चला पटकन. हे असं असतं सिटीतल्या मुलींचं, त्यांना साधा एवढासा घाट पण उतरता येत नाही. बघा, आपलं बरं आहे, आपण गावाकडच्या आहोत ना, बरं आहे.
त्यासाठी घाटात राहायला जावं लागेल.
हो,
ए मला दाखव ना.
इथे फक्त 4 ते 5 दगडी आपल्याला पलीकडे जायचं होतं, पण त्यासाठी तब्बल अर्धा ते पाऊण तास गेलेला आहे. त्या अर्धा ते पाऊण तासामध्ये खूप गमती जमती घडलेल्या आहेत. तर याचा व्हिडिओ हा मी सेपरेट टाकणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. इथे भरपूर गमती जमती घडलेल्या आहेत. इथून पुढे आल्यानंतर आम्ही डॅमच्या कडेला भरपूर फोटोज काढलेले आहेत, भरपूर व्हिडिओज काढलेले आहेत, जे तुम्हाला हळूहळू पाहायला मिळतील. इथे पाण्यात पाय टाकून बसल्यानंतर अगदी प्रसन्न आणि शांत वाटलं, मन अगदी शांत होऊन गेलं.
कभी हो मनमानियां, थोड़ी सी बदमाशियां, तेरी मेरी यारियां। कभी हो मनमानियां, थोड़ी सी बदमाशियां।
हे छोटे चष्मा काढ, फिलिंग्स कळू दे, चष्मा काढू.
असं करेल ना. हां, अरे बापरे,
I have something got for them. टेडा. एवढं फालतू फालतू रिॲक्शन तुमच्या दोघींची.
वा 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 वा, मस्त, खूप छान.
Happy anniversary.
Happy anniversary.
Thank you.
खूप छान, नाईस.
चल,
आमच्याकडे हिला द्यायला काहीच नाही, आम्हाला सुचलंच नाही, आता काय करायचं.
म्हणून मला माहिती होतं हे करणार, म्हणून मी स्वतःसाठी घेऊन आली. For me myself, I know about them. So this is self, तू काय म्हणतो, this is self gifted for myself.
आता बंद कर.
दुःख दुःख कुणाला सांगू मी जाऊन, कुणाला नाही सांगू शकत.
दुःख
हा दुःख कसं पचवायचं आता?
काय करायचं त्या दुःखाचं.
बरं चल दे घालते.
थांब एक मिनिट. नाही, व्हिडिओ एकेकाने काढा.
का चला घालताना काय काय नाही, चल दे.
ए नाही पूजा, थांब जरा जवळून घे.
अरे ठीक आहे ना, एवढं.
रील स्टार एक रील बनवण्यासाठी कॅमेरामन आणि इकडे मी बॅग्स सांभाळण्यासाठी. सोपी नसते बरं रील शूट करणं.
बस बस बस.
छान असा सनसेट पाहून आम्ही निघालो आमच्या घरी.
ये समा.
अशा छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायच्या असतील आजच्या दिवसाच्या, तर तुम्ही आमच्या इन्स्टा आयडीला म्हणजेच पूजा पोद्दार आणि Priya Naikade 02 या आयडीला फॉलो करा.
हे बघ ना प्रिया. व्हिडिओ घेते.
Thank you.